नमस्कार आज तपोन मैदानावर आपण दरवर्षीप्रमाणे सतेज कृषि प्रदर्शनचं आयोजित केलेलं आहे या प्रदर्शन सत्तावीस डिसेंबर ती उद्गार, ते तीस डिसेंबरमध्ये इथं आयोजित केलेलं आहे या डिसेंबर ह्या प्रदर्शनास उद्गा उद्घाटन छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते संध्याकाळी चार वाजता होणार आहे त्याबरोबर प्रमुख उपस्थिती जयंत आजगावकर सर आमदार जयंत आजगावकर सर उपस्थित आहेत ज ऋतुराज दादा उपस्थित आहेत स्वतः बंटी पाटील पण उपस्थित आहेत यांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न होणार आहे आणि ह्या सतेज कृषी हे सव्वा वर्ष असून या प्रदर्शनामध्ये एका छताखाली आपण दोनशे कृषी कंपन्यांचा सहभाग आहे दोनशे पशुपक्ष्यांचा सहभाग आहे इथे थेट तांदूळ महोत्सव म्हणजे शेतकऱ्यांचा थेट तांदूळ शेत ग्राहकांपर्यंत पोचण्याचा इथे व्यवस्था केलेली आहे नंतर इथे आपण पशु प पशुपालन पण ठेवलेलं आहे ह्यामध्ये खिलार गा गा आहेत खिलार बैल आहेत नंतर मुरारेडा आहेत पंजाबी म मुरारेडा हे मुरा अशा आपण शेतकऱ्यांचे पण कोल्हापूर जिल्ह्यातलीच पशु इथं उपलब्ध करून ठेवलेले आहेत त्याचा सर्व शेतकऱ्यांना त्याचा सहभाग होणार स लाभ मिळणार आहे ह्या प्रदर्शनामध्ये आकर्षक पंधराशे किलो वजनाचा मुरारेडा आ... शेतकऱ्यांना मिळणार आहे अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा